नमस्कार मित्रांनो, TURNING POINTS चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, डे टू डे चालू घडामोडी आज आहे वीस जुलै, त्याच्या आज आपण व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तर ते सविस्तरपणे पाहू. नेमकं प्रश्न ऑनलाईन स्वरूपात असतील, जास्त लोड पण असणार नाही. महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेल्या पर्यटन धोरण धोरण दोन हजार चोवीसनुसार राज्यात पर्यटन क्षेत्रात पुढील दहा वर्षात किती कोटी रुपयांची खाजगी गुंतवणूक आकर्षित करण्याचे निश्चित केले आहे? तर एक लाख कोटी रुपये आणि किती वर्षामध्ये? दहा वर्षामध्ये, लक्षात ठेवा. त्यासोबत महाराष्ट्र सरकारने या पर्यटन धोरणामध्ये येणाऱ्या दहा वर्षात अठरा लाख रोजगार निर्मितीचं टार्गेट देखील ठेवलेलं आहे, हे पण लक्षात असू द्या. आणि पर्यटकांची संख्या दुप्पट करण्याचं उद्दिष्ट आहे. तिसऱ्या क्रमांकाचा प्रश्न पाहूया. शिवशस्त्र शौर्यगाथा या शिवकालीन शस्त्रांच्या प्रदर्शनाचे कोणत्या ठिकाणी उद्घाटन पंतप्रधान आपलं सॉरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते झाले? छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय सातारा या ठिकाणी ते झालेलं आहे. कोणत्या कंपनीच्या फाल्कन सेन्सर सॉफ्टवेअरच्या अपडेटमध्ये झालेल्या गोंधळानंतर जगभर असंख्य विमान उड्डाणे रद्द झाली? नुसते विमान उड्डाणे नाही झाले तर बरेच हॉस्पिटल वगैरे या ठिकाणी देखील काहीतरी इश्यू आलेला होता. क्राऊड स्ट्राईक या कंपनीच्या फाल्कन सेन्सरमध्ये बिघाड झाल्यामुळं, हे मायक्रोसॉफ्टशी निगडीत. एकवीस लाख कोटी रुपयांच्या बाजार मूल्यासह देशातील सर्वात मौल्यवान कंपनी कोणती आहे? रिलायन्स इंडस्ट्री आहे. प्रतापगडावरील शौर्याचे प्रतीक असणारी वाघनखे कोणत्या संग्रहालयातून म्हणजे कोणत्या देशातील संग्रहालयातून महाराष्ट्रात आणण्यात आली? तर ब्रिटन, लंडन येथून ते आणण्यात आलेली आहे. त्यानंतर शिक्षण हक्क कायदा दोन हजार एकोणावीस मधील कलम बारा एक नुसार आर्थिकदृष्ट्या दुर्बल वंचित घटकातील विद्यार्थ्यांच्या प्रवेशासाठी खाजगी शाळांमध्ये किती टक्के जागा राखीव ठेवण्याची तरतूद आहे? तर ते पंचवीस टक्के आहे. तुम्ही शिक्षण हक्क कायदा कोणत्या वर्षाचा हे पण लक्षात ठेवा. भारतीय संविधानातील अनुच्छेद कितीनुसार बालकांना मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा उल्लेख आहे? तर ते एकवीस अ. नाईफ या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? सलमान रश्दी आहेत. सध्या चर्चेत असलेल्या महाराष्ट्रातील कोणत्या I S प्रशिक्षणार्थी यांच्यावर यू पी एस सीकडून गुन्हा दाखल झालेला आहे? पूजा खेडकर. पुणे येथे प्रशिक्षणार्थी कार्यरत असताना त्यांची अवास्तव मागणीमुळे ते चर्चेत आले. ऑडी गाडीवर त्यांनी ते अंबर दिवा वगैरे लावला जो लिगल नव्हता, त्यामुळे ते चर्चेत आले आणि त्यांच्यावर कारवाई झाली. नंतर त्यांचं ओबीसी प्रमाणपत्र, अपंग प्रमाणपत्र हे सर्व काही बाहेर आलेलं आहे. पुढे यंदाचा स्वातंत्र्य दिन सोहळा कोणत्या संकल्पनेवर आधारित आहे? तर ते विकसित भारत. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारताला विकसित करण्याचा संकल्प पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी केलेला आहे. विनयभंगाचा खटला दाखल करण्याच्या संदर्भात याचिका दाखल करण्यासंदर्भात चर्चेत असलेले पश्चिम बंगालचे राज्यपाल कोण आहेत? C V Anand. आता या संदर्भात काही घटनात्मक पेच किंवा कोर्टामध्ये चालू आहे. राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार राज्यपालांना कोणत्याही फौजदारी गुन्ह्यापासून संरक्षण मिळालेले आहे? कलम तीनशे एकसष्ट. आता त्याच्या पुढे जाऊन बघा, राज्यघटनेतील कलम तीनशे एकसष्ट दोन नुसार राज्यपाल असेपर्यंत त्या व्यक्तीच्या विरोधात कोणतेही फौजदारी गुन्हा किंवा खटला करता येणार नसल्याची तरतूद केलेली आहे. राज्यघटनेच्या कोणत्या कलमान्वये कोणत्याही याचिका कर्त्यांना केंद्र सरकारच्या विरोधात खटला दाखल करण्याचा स्वातंत्र्य अबाधित असल्याचे सरन्यायाधीशांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठाने स्पष्ट केले आहे. कलम बत्तीस. सध्या कोणत्या किल्ल्यावरील अतिक्रमणावरून आंदोलन सुरू आहे? तर विशाळगड. पॅरिसमध्ये पहिल्यांदा ऑलिम्पिकचे संयोजन केव्हा झाले होते? तर एकोणीसशे साली, आणि त्यावेळेस पहिल्यांदा महिला क्रीडापटूंना प्रवेश दिला होता, हे वैशिष्ट्य आहे. जगातील सर्वात उंच युद्ध क्षेत्र कोणते, युद्धभूमी कोणते आहे? सियाचीन. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वीस जुलै एकोणीसशे चोवीस अर्थात आज दोन हजार चोवीस म्हणजे वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना केली आणि ह्या आज तिला शंभर वर्षे पूर्ण झालेली आहेत, हे लक्षात असू द्या. खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, M P C U P C कुठेही असू द्या. या सभेच्या शिका संघटित शिका संघटित व्हा संघर्ष करा या ब्रीदवाक्याला सुद्धा शंभर होत आहेत, म्हणजे शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. आणि विशेष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली पहिली सार्वजनिक संघटना होती. मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या चालू घडामोडी आपण कव्हर करायचा प्रयत्न केलेला आहे. मागे काही दिवस झालं यूट्यूबवर बंद केलं होतं, परंतु तुम्हाला या पी डी एफ जे असतील ना TURNING POINTS या ॲपवरती तुम्हाला मिळतील. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ही लिंक देऊन देतो ॲपची, मोफत आहेत. आणि दहा रुपयामध्ये चालू घडामोडी वार्षिकी टेस्ट आहे, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह प्रश्न असतील, महत्त्वाचे प्रश्न त्यामध्ये आपण घेतलेले आहे आणि मंथ टू मंथ आहे, दहा रुपये ओनली, टेन रुपीज, काही जास्त नाही. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.